कोरोना काळात अत्यंत समर्पित भावनेने शासनाच्या खांद्याला खांदा लावून कोरोना रुग्णांची सेवा करणाऱ्या डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात नागपूरच्या मैत्री परिवाराच्या माध्यमाने जिल्ह्यातील सर्वात मोठे प्राणवायू निर्मिती केंद्र स्थापन करण्यात आले आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नामदार नितीन गडकरी यांच्या पुढाकाराने प्राप्त झालेल्या या प्राणवायू निर्मिती प्रकल्पाचा शुभारंभ रविवारी 24 ऑक्टोबर 2021 ला सायंकाळी 4 वाजता होणार आहे, अशी माहिती शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख यांनी गुरुवारी झालेल्या पत्रकार परिषदेदरम्यान दिली आहे.
माननीय नामदार नितीनजी गडकरी साहेब त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या ऑक्सिजन प्लांटच्या उद्घाटनासाठी इथं येऊन ते उद्घाटन करणार आहे. यामध्ये त्यांनी ही उपलब्धी पंजाबराव देशमुख मेडिकल कॉलेजला स्वतःहून करून दिलेली आहे. आमच्या ध्यानीमनी नसताना, आम्ही मागणी केली नसताना त्यांनी ही उपलब्धी करून दिली. याबद्दल मी संस्थेच्या वतीनं आणि व्यक्तिशः माननीय नामदार नितीन गडकरी साहेबांचा आभारी आहे. 24 तारखेला या प्लांटचं उद्घाटन होणार आहे. यामध्ये जनतेने जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं अशा प्रकारचे मी आवाहन करतो.
कोविडच्या दुसऱ्या लाटेत भारतभर प्राणवायूचा प्रचंड तुटवडा निर्माण झाला असताना प्राणवायूचा कमीत कमी वापर करून अत्यावस्थ रुग्णांच्या उपचाराकरिता रुग्णालयाला व्हेंटिलेटर्स उपलब्ध करून देण्यात यावे म्हणून संस्थेने केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नामदार नितीन गडकरी यांना विनंती केली असताना त्यांनी रुग्णालयाचे कार्य पाहून त्वरित 10 व्हेंटिलेटर व ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर उपलब्ध करून दिले. तसेच तिसऱ्या लाटेची शक्यता लक्षात घेता स्वतःहून रुग्णालयात जिल्ह्यातील सर्वात मोठे प्राणवायू निर्मिती केंद्र उभारण्याची घोषणा करून नागपूरच्या मैत्री परिवाराच्या माध्यमाने या केंद्राची निर्मिती केली आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख रुग्णालय परिसरात उभारण्यात आलेल्या या केंद्राची दैनिक क्षमता 650 ते 700 जम्बो सिलेंडर भरण्याची आहे. त्यामुळे केवळ रुग्णालयाला नव्हे तर जिल्ह्यातील इतर रुग्णालयाला देखील संकटकाळी प्राणवायू उपलब्ध करून देण्यात येणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेदरम्यान देण्यात आली. या कार्यक्रमाला सर्व अमरावतीकर जनतेने उपस्थित राहावे असे आवाहन श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख यांनी केले आहे. या पत्रकार परिषदेला श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख, ॲडव्होकेट गजानन पुंडकर, कोषाध्यक्ष दिलीप इंगोले, सचिव शेषराव खाडे, डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाचे संचालक डॉक्टर पद्माकर सोमवंशी, अधिष्ठाता डॉक्टर अनिल देशमुख, प्रसिद्धी प्रमुख डॉक्टर कुमार बोबडे आदी उपस्थित होते.
Medical college Amravati. आज जसं की आपणास माहीत आहे की येणाऱ्या 24 तारखेला इथे ऑक्सिजन जनरेटर्सचं ऑक्सिजन जनरेटर प्लांटचं लोकार्पण होऊ घातलेलं आहे, ज्यासाठी माननीय नितीनजी गडकरी येणार आहेत. मी आपल्याला सांगू इच्छितो की अमरावती मेडिकल कॉलेजमध्ये हा जो प्लांट उभारण्यात आलेला आहे, याची क्षमता 200 क्युबिक मीटर्स पर आवर आहे. म्हणजे दिवसाकाठी जवळपास 600 ते 700 जम्बो सिलेंडर्स भरू शकतील एवढं ऑक्सिजन यातून निर्मित होणार आहे. या प्लांटमुळे फक्त PDMCचंच नाही तर अमरावती जिल्ह्यातील सर्व हॉस्पिटल्सला ऑक्सिजनची कमतरता यासमोर जाणवणार नाही, याची मला पूर्ण आशा आहे व यामुळे अमरावतीकरांना ही खूप मोठी सुविधा माननीय गडकरी साहेबांनी उपलब्ध करून दिल्याबद्दल आपण सर्वांनी त्यांचे धन्यवाद मानले पाहिजे. धन्यवाद.
अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.